नमस्कार मी अनिल जाधव तुम्ही बघताय आपलं आग्रहन मुख्यमंत्र्यांनी पीक विमा भरपाईबाबत सांगितल्यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडला की खरंच आम्हाला यानुसार भरपाई मिळणार आहे का मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना यंदा सरासरी सतरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे भरपाई मिळेल तसंच ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं शंभर टक्के नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना पस्तीस हजार किंवा पन्नास हजार रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पण खरंच एवढी भरपाई यंदा मिळणार आहे का त्यासाठी आपल्याला पीक विमा योजनेतला नुकसान भरपाई देण्याचा नियम काय सांगतो ते बघावं लागेल आणि आपण जर हा नियम भरपाई न पाहिला तर असं दिसून येतं मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जर समजा हेक्टरी सतरा हजार रुपये मदत द्यायची असेल तर त्या मंडळातलं नुकसान हे जवळपास पंचावन्न टक्के कमी झालं असं दाखवावं लागेल आणि जर समजा आपल्याला संपूर्ण नुकसान भरपाई घ्यायची असेल म्हणजे विमा संरक्षित रक्कम संपूर्ण घ्यायची असेल तर त्यासाठी त्या, त्या मंडळातील संपूर्ण मंडळातील पीक उत्पादन हे शून्य आल्याचं दाखवावं लागेल त्याचं कारण यंदा वैयक्तिक पातळीवर नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत किंवा वैयक्तिक पातळीवरती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार नाही सरकारने केलेल्या पीक विमा योजनेतील बदलामुळे यंदा मंडळ पातळीवरती पीक नुकसान काढणं जाणार आहे आणि त्यानंतर मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी मदत समान मिळणार आहे म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान जास्त जरी झालं किंवा पूर्ण जरी पीक वाया गेलं तरी त्या मंडळामधली उत्पादकता किती आली किती नुकसान झालं त्यानुसार त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई मिळणार आहे आता हे थोडक्यात आपण एखाद्या उदाहरणातून समजून घेऊ समजा तुमच्या जिल्ह्यातील सोयाबीन पीक आहे त्या पिकाची जे काही विमा संरक्षित रक्कम आहे ती पन्नास हजार रुपये अशी आपण ग्रोथ धरूया कदाचित जास्त असेल किंवा कमी असेल आता यंदा जे काही पिकापणे प्रयोग आधारित आपल्याला पीक विमा भरपाई मिळणार आहे त्याला आपल्याला सत्तर टक्के जोखीम स्तर लावून उंबाटा उत्पादन काढलं जाणार आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण असंही ग्रोथ धरू की तुमच्या मंडळातलं जे काही मागच्या पाच वर्षातलं सरासरी उत्पादन आहे ते आपण असं ग्रोथ धरू की दहा क्विंटल आहे आता सत्तर टक्के जोखीम स्तर लावल्यानंतर जे काही उंबाट उत्पादन आहे तेल सात क्विंटल म्हणजे जर सात पेक्षा कमी उत्पादन आलं तरच आपल्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळेल किंवा आपल्या मंडळातील शेतकरी हे पीक विमा भरपाईच पात्र ठरतील आता जसं जसं जस पुढं नुकसानीची टक्केवारी वाढत जाईल तीस टक्क्यांच्या पुरे तसं तसं आपल्याला मिळणारी भरपाई देखील वाढत जाणार आहे समजा आपण असं गृहित धरूया की त्या मंडळातील उत्पादन हे केवळ सहा टक्के आलं आणि उंबाटा उत्पादन सात क्विंटल आहे तर त्या शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही आठ हजार रुपयांच्या आसपास असेल किंवा आपण जर असं गृहित धरू की तुमच्या मंडळातलं यंदाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात पीक नुकसान झाल्यामुळं पाच क्विंटल झालं म्हणजे सरासरीपेक्षा उत्पादन पन्नास टक्क्यांनी कमी झालं तरी आपल्या मंडळातील शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही चौदा हजार ते पंधरा हजार रुपयांच्या दरम्यान असेल पण जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपल्याला सतरा हजार रुपये हेक्टर मदत मिळायची असेल तर त्यासाठी आपल्या मंडळातील उत्पादन हे पंचावन्न टक्क्यांनी घटल्याचं सरकारला दाखवावं लागेल आणि जर समजा आपल्याला संपूर्ण विमा सुरक्षित रक्कम मिळायची असेल म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जसं सांगितलं की जर तुमच्या शंभर टक्के पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला पस्तीस हजार किंवा पन्नास हजार रुपयाच्या दरम्यान रक्कम मिळेल म्हणजे मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचंय की शंभर टक्के नुकसान झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण पीक पीक विम्याची जे काही संरक्षित रक्कम आहे तेवढी रक्कम आपल्याला पीक विमा भरपाई मिळून मिळेल यामध्ये देखील तथ्य आहे जर आपल्या पिकाचं संपूर्ण नुकसान झालं तर आपल्याला संपूर्ण विमा सरक्षित रक्कम मिळते परंतु इथं मात्र एक गोम आहे कारण यंदा वैयक्तिक पातळीवर पंचनामे होणार नाही शेतकऱ्यांना महसूल मंडळावरती जे काही पंचनामे होणार आहेत पीक आपले प्रयोग होणार आहेत त्यानंतर जे काही उत्पादकता कमी येणार आहेत आणि त्यातून त्या मंडळातील नेमकं उत्पादन किती कमी झालं ते दाखवलं जाणार आहे आणि त्यानुसार आपल्याला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे म्हणजे जर समजा मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण पीक विमा संरक्षित रक्कम मिळायची असेल तर त्या संपूर्ण मंडळातील उत्पादन शंभर टक्क्यांना कमी झालं हे दाखवावं लागेल केवळ दहा पाच टक्के शेतकऱ्यांचं किंवा वीस टक्के शेतकऱ्यांचं उत्पादन शंभर टक्क्यांना कमी झालं हे दाखवून चालणार नाही कारण शेवटी सरासरी उत्पादकता नेमकी किती कमी झाली यानुसार त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई मिळणार आहे मग भले तुमच्या मंडळामधले काही शेतकऱ्यांचं नुकसान सत्तर टक्के असेल काही शेतकऱ्यांचं ऐंशी टक्के असेल काही शेतकऱ्यांचं शंभर टक्के असेल के किंवा काही शेतकऱ्यांचं दहा टक्के असेल तरीच देखील त्या शेतकऱ्यांना पिकापणी प्रयोगातून जे काही उत्पादकता येणार आहे सॅटेलाइट मार्फत जे काही उत्पादकता येणार आहे आणि त्यातून जे काही गोळा बिरीज जाणार आहे त्यातून जे काही उत्पादकतेत घट येईल त्यानुसार आपल्याला यंदा विम्याची भरपाई मिळणार आहे थोडक्यात काय तर मंडळ पातळीवरती जे काही गणित बसेल जे काही भरपाई येईल ती सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर हेक्टरी मिळणार आहे म्हणजे साहजिकच तुमचं नुकसानग्रस्त क्षेत्र किती आहे तुमची धारण क्षमता किती आहे त्यानुसार तुम्हाला मदत मिळणार आहे परंतु हेक्टरी मदत जी आहे तर ती मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर मिळणार आहे मग तुमचं नुकसान किती असो म्हणजेच काय मुख्यमंत्री किती दावा करत असले तरी यंदाच्या पीक विमा योजनेतून मिळणारे भरपाई हे आपल्या नुकसानीच्या पातळीवरती मिळणार नाहीये म्हणजेच एखाद्याचं जास्त नुकसान आहे म्हणून त्याला जास्त भरपाई मिळणार नाही किंवा एखाद्याचं कमी नुकसान आहे म्हणून त्याला कमी भरपाई मिळणार नाही तर मंडळ पातळीवर जे काही गणित लावलं जाईल मंडळ पातळीवर जे काही आपलं उत्पादन कमी होणार आहे त्यानुसार आपल्याला भरपाई मिळणार आहे हा महत्वाचा मुद्दा आता जर समजा सरकारनं यंदाच्या पीक विमा योजनेमध्ये बदल केला नसता तर नेमकं काय झालं असतं ते देखील थोडक्यात समजून घेऊयात आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या हंगामात आपल्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग या सगळ्या टप्प्यांवरती नुकसान भरपाई मिळत आली होती यंदा मात्र तसं नाही फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे जर समजा हे सगळे ट्रिगर गेल्या वर्षी ट्रिगर यंदा लागू असते तर काय झालं असतं तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून जर समजा वाईड मध्ये म्हणजे पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान नसते तर त्या मंडळातील शेतकऱ्यांचे पंचनामे वैयक्तिक पातळीवर झाले असते आणि प्रत्येक शेतकऱ्याचं ज्या प्रमाणात नुकसान झालं त्यानुसार त्याचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला त्या, त्या प्रमाणामध्ये विमा संरक्षित रकमेच्या तुलनेमध्ये भरपाई मिळाली असती आणि जर समजा पंचवीस टक्क्यांपेक्षा जास्त नुकसान असतं तर ते नुकसान वाईट स्प्रेडमध्ये गेलं असतं आणि पंचना मंडळ पातळीवर ते पंचनामे होऊन त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के भरपाई आता दिली असती आणि पीक कापणी नंतर उरलेली जर देय झाली तर ती भरपाई दिली असते जर समजा मंडळ पातळीवर सरसकट पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त उत्पादकता कमी येईल असं दिसलं असतं तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून आपल्याला पंचवीस टक्के अगदी मिळाला असता म्हणजेच कुठल्याही पातळीवरती शेतकऱ्यांना तातडीनं लगेच आठ ते नऊ हजार रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळाली असते तसंच शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगर मधून देखील मोठ्या प्रमाणात भरपाई मिळाली असते कारण सप्टेंबर महिन्यामध्ये मोग त्यानंतर सोयाबीनची अनेक भागांमध्ये काढणी सुरू झालेली होती तसंच ऑक्टोबर महिन्यात देखील पावसाचा अंदाज आहे ऑक्टोबरमध्ये देखील नुकसान होण्याची शक्यता आहे त्यामुळे काढणी पश्चात नुकसान भरपाई हा ट्रेकर महत्वाचा ठरला असता जर समजा शेतकऱ्यांच्या वैयक्तिक पातळीवर पंचनामे झाले असते आणि नुकसानीनुसार शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळाली असते शेवटी शेतकऱ्यांना पीक कापणीपूर्व आधार देखील भरपाई मिळाली असती एकंदरीत जर मागच्या वर्षीप्रमाणे यंदा पीक विमा योजना लागू असती तर यंदा शेतकऱ्यांना जवळपास पंचवीस ते तीस हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळाली असती असं पीक विमा योजनेतील जाणकारांचं म्हणणं आहे आता मुख्यमंत्री किंवा सरकारचं असं म्हणणं आहे की गेल्या वर्षाची योजना चांगली नव्हती त्यामुळे आम्ही यंदा बदल केला आणि नव्यानं योजना सुरू केली परंतु प्रत्यक्षामध्ये असं दिसून येतं आपण जर व्यवस्थित गोळाबेरीज केली किंवा जर का याचं विश्लेषण केलं तर असं दिसून येतं की गेल्या वर्षीचे जे जी काही ट्रेगर काढले त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसणार आहे सरकार किती दावा करत असलं की आम्ही शेतकऱ्यांना हेक्ट्रिक किमान सतरा हजार रुपये पीक विम्याची भरपाई देऊ तरी ते शक्य दिसत नाही कारण त्यासाठी सरकारला सगळ्या मंडळांमध्ये पिकांचं उत्पादन पंचावन्न टक्क्यांनी घटल्याचं दाखवावं लागेल की जी गोष्ट अशक्य आहे कारण पिक विमा कंपन्या ऐकतील का हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे आतापर्यंत तर आपल्याला असं दिसून आला की पीक विमा कंपन्या सरकारला बदत नाहीत किंवा सरकारचं ऐकत नाहीत पीक विमा कंपन्या ह्या केंद्राच्या नियमानुसार चालत असतात राज्य सरकारनं जे काही करार केला त्यानुसार विमा कंपन्या काम करतात परंतु शेवटी जो काही वाद निर्माण होतो त्याचा तोडगा केंद्रामध्ये निघत असतो आतापर्यंत मुख्यमंत्र्यांचं किंवा राज्य सरकारचं पीक विमा कंपन्यांनी ऐकलं नाही आणि राज्याने सांगितल्याप्रमाणे पिक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही पीक विमा कंपन्या एनडीआरएफ किंवा एस माध्यमातून जे काही के पंचनामे केले जातात ते देखील गृहित धरत नाहीत पीक विमा कंपन्या यंदा कापणी प्रयोगाच्या आधारावर जे काही नुकसानी पुढे येईल त्यानुसार मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई देणार आहेत त्यामुळे तुमचं पिकाचं संपूर्ण म्हणजे शंभर टक्के जर नुकसान झालं तरी तुम्हाला संपूर्ण पीक विमा मिळेल म्हणजे संपूर्ण विमा सरक्षण रक्कम मिळेल याची गॅरंटी कमीच आहे कारण तुमच्या मंडळामध्ये कापणी प्रयोग आणि जर तुमचं कापूस आणि सोयाबीन पीक असेल तर त्यामध्ये सॅटेलाइट मार्फत आलेलं उत्पादन आणि पीक कापणी प्रयोगातून आलेलं उत्पादन यांचा पन्नास पन्नास टक्के वाटा घेतला जातो त्यानंतर म्हणजे पिकांबी प्रयोगातून आलेलं उत्पादन निम्म आणि सॅटेलाइट मार्फत आलेलं उत्पादन निम्म असे एकत्रित तुमच्या मंडळातील उत्पादनाची सरासरी काढली जाईल आणि जर ही सरासरी उंबाटा उत्पादनापेक्षा कमी आली तरच तुमच्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर हेक्टरी मदत मिळणार आहे तुमचं भले नुकसान शंभर टक्के असो सत्तर टक्के असो किंवा साठ टक्के असो सरकारनं दावा जरी केला असला तरी पीक विमा कंपन्या सरकारचं ऐकत नाही हा आपला आजवरचा अनुभव आहे आता पीक विमा योजनेबद्दल नेमका तुमच्या आणखीन काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा आणि राज्य सरकार जो दावा करतंय आणि पीक विमा योजनेमधले जे काही नियम सांगतायत त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा दुसरं सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो त्यासाठी आपल्या अॅग्राउंडच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका